दुकानदारांनी सुद्धा जो मोर्चा काढला होता त्याला देखील कुठली पोलीस परवानगी नव्हती, मग त्यांच्यावर का कारवाई करण्यात आली नाही? मुळात हा विषय मराठी विरुद्ध अमराठी असला नसला, जी काही वस्तुस्थिती आहे ती मला काही त्याच्यातली एक्झॅक्ट माहिती नाही. माझा प्रश्न एवढा सरळ सोपा आहे की आज जर मोर्चा ठरला होता, मग तो मोर्चा अगदी लोकल असेल, कुठल्या पक्षाचा असेल, तर मग शासनाला एवढी घाई का? रात्री 3:30 वाजता जाऊन अटक करायला avinash jadhav हे काय अतिरेकी आहेत का? याचं उत्तर हे सरकारने दिलं पाहिजे. त्यामुळे मराठीच्या बाजूनी रस्त्यावर उतरणं हा आता आपल्या राज्यामध्ये गुन्हा झाला आहे का, हा देखील आमच्या मनामध्ये प्रश्न आहे.
स्थानिक आमदार असं म्हणताय की तिथं गृह खात्यानं आदेशच दिले नव्हते, हे कोणाच्या फायद्यासाठी हे सगळं केलं जातं असं स्थानिक आमदार प्रताप सरनाईक स्वतःच म्हणताय.
योगेश कदम
गृह खात्याने आदेश दिले नव्हते होते, मग पोलीस कोणाच्या सांगण्यावर नाही करतायत? याचा अर्थ सरनाईक साहेब आज स्वतः कॅबिनेट मंत्री असून त्यांच्या मतदारसंघात काय चालू आहे हे देखील त्यांना कल्पना नसेल. म्हणजे काय avinash jadhav यांचं असं म्हणणं आहे का की बाबा avinash jadhav पोलिसांना सांगितलं आणि अटक करून घेतली? किती हास्यास्पद आहे हे सगळं. त्यामुळे स्वतःच पोलीस पाठवायचे, स्वतःच अटक करायची, रात्री 3:30ला अटक करायची आणि मग आता अंगाशी आल्यानंतर कुठेतरी झटकण्याचा केविलवाणा प्रयत्न हा प्रताप सरनाईक साहेब किंवा त्यांच्या सरकारकडनं होताना दिसत आहे. माझा परत एकदा सरळ सोपा प्रश्न आहे, विषय काय होता काय नाही होता यामध्ये काय मला काय 100% माहिती नाही, पण मराठी माणसाच्या बाजूनी आवाज उचलणं हा या सरकार हे त्याला गुन्हा मानतं का? 2 दिवसापूर्वी आशिष शेलार असं म्हणतात की पहलगाममध्ये धर्म विचारून लोकांना मारलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये भाषा विचारून लोकांना मारलं जातंय. म्हणजे मराठीच्या बाजूनी मराठी भाषेवर जर कोणी त्याचा अपमान करत असेल, मराठी माणसाचा अपमान करत असेल आणि त्याला जर कोणी फटके लगावले तर तो पाकिस्तानी दहशतवादी तुम्ही त्याला समजता. त्यामुळे ही जी काय भाजपची भूमिका गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे, काल निशिकांत दुबेंचं तुम्ही वक्तव्य बघा, हे सगळी मुद्दामून एक प्रचंड मोठं कटकारस्थान हे मराठी माणसाचं मुंबईमधलं महाराष्ट्रामधलं महत्त्व कमी करण्याकरता रचलं जातं, एवढंच मी सांगू इच्छितो.
वरुणजी, धन्यवाद. एक प्रश्न असा देखील आहे की सध्या जी अटक झालेली आहे मराठी कार्यकर्त्यांना, ती अटक केवळ हिंदी भाषिकांची असेल किंवा व्यापाऱ्यांचं जे समर्थन करण्यासाठी सरकार केवळ त्यांचं समर्थन करते असं वाटतं?
नाही, नक्कीच ना, कारण जो मोर्चा हा त्यांच्या बाजूने काढण्यात आलेला, त्या दुकानदारांच्या बाजूने काढण्यात आला, शेवटी तो एक इन्सिडेंट काय झाला ही पूर्ण वेगळी गोष्ट. पेढे भरवले, मला काही ठाण्यातल्या मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांचा आत्ता फोन आला इकडे येताना, त्यांनी मला तो सगळा संपूर्ण किस्सा सांगितला. पेढे भरवले, मग पेढे का भरवले, मराठी मुंबईतली भाषात नाही, असा सगळा तो वाद रंगला आणि त्याच्यावरनं तो झाला. माझा प्रश्न एवढाच पोलिसांना आहे की या मोर्चाला, आजच्या मोर्चाला परवानगी नव्हती म्हणून तुम्ही काल रात्री 3:30 वाजता जशी avinash jadhavना अटक केली तशी त्या दुकानदारांनी काढलेल्या मोर्चाला परवानगी होती का? असेल तर ते पत्र तुम्ही आम्हाला दाखवा.
योगेश कदम म्हणतायत की आम्ही त्यांना जागा बदलायला सांगितलं की तुम्ही दुसऱ्या जागी मोर्चा करा, आमची मोर्चाला परवानगी आहे. पण
अहो, हे कोण ठरवतं? आजपर्यंत शिवसेना असेल किंवा इतर संघटना असतील यांनी हजारो लाखो मोर्चे काढलेत.
जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे काढलेत, मोर्चांना परवानगी नाकारली जाते, मग मोर्चे निघतात. मला वाटतं हा एक रुटीन विषय आहे. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जर सरकारचा एखादा निर्णय मान्य नसेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवण्याची परवानगी आहे ना. कुठे हिंसा घडलेली का? कुठे काय चुकीचं घडत होतं का? केवळ मराठी माणसाची ताकद ही मीरा भाईंदरमध्ये दिसून येणार होती म्हणून हे सरकार घाबरलं. ज्याप्रमाणे 5 तारखेचा मोर्चा निघू नये म्हणून 240 आमदार असलेल्या सरकारने स्वतःचा GR मागे घ्यावा लागला, तसाच परत एकदा मराठी माणसाची ताकद दिसू नये म्हणून ही अटक करण्यात आलेली
पण सर, पोलिसांकडून असं सर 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 पोलिसांकडून असं स्पष्टीकरण देण्यात आलंय की मोर्चासाठी परवानगी आहे, सगळ्या गोष्टीसाठी परवानगी आहे, मात्र फक्त रूट बदला, कारण गर्दी होऊ शकते, इतर गोष्टींचे प्रश्न उद्भवू शकतात.
आहे. झालं ना, मी बोललो ना मी त्याच्यावर.
मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राच्या हक्काचं news channel, Marathi news 9.